नाव भेटला. हे खाली बेस्ट ना ज्यूस, हां फार बेस्ट फार बेस्ट आवडला पोरांना. मग काय आम्ही आता काढून झालं, मग ते व्हिडिओग्राफरला घेऊन ते मग घेऊ बघ कसा, अरे मला नको ना घेऊ, आता कोणाला घेऊ तुला नाही तर कोणाला. मग इथं आलो, नवऱ्याचा लास्ट टेक घेतला मस्त छोटासा बारीकसा मोठासा. आणि तारपाची म्युझिक वाजत होती, मला पक्का नाच येत होता, पण काय करू आता. आता नवऱ्याला फायनली इथं ताण लागली, मग आला याला थंडा मस्तपैकी, आणि मला थंडाचं नाव भेटला. शी आता काय सांगू, नवरदेव तू तरी पिऊन घे. तुम्हाला डान्स बघायचा होता ना, बघायचा होता ना, मग आता बघा, यो बघा आपला डान्स, डिस्को डान्स, ये इसे कहते कलवा स्टाईल. तर या पोरी बघून मला पक्के हसत होते, त्यांना आपला डान्स आवडला का नाही ते मला माहीत नाही, पण इथं मला बँड खूप आवडला पाहिजे, बँड मस्त वाजवत होता एक नंबर. आणि जर तुम्हाला म्हणजे कलवा डॉनचा डान्स आवडला असेल तर कमेंट नक्की करा आणि आता तुम्ही डान्स एन्जॉय करा. और ये बहुत खतरनाक डांस है, इसे कहते हैं ढोंगी ढोंगी स्टाइल, और ये खाली पालघर के लोगों को आता है. और हम देखो कैसे ये. <laughs>